मनमोर. लेखिका आणि संवादिका डॉक्टर वीणा पवार.
शब्द. नमस्कार मंडळी. काल किराणा दुकानात काही सामान घेत होते. एवढ्यात सात आठ वर्षाचा एक मुलगा आणि त्याच्यासोबत चार पाच वर्षाची छोटी मुलगी काही सामान घ्यायला आले होते. मी सामान घेता घेता अचानक कानावरती त्या मुलाचा आवाज आला, मुस्काड फोडीन, गप्प बस. तो इतक्या जोरात ओरडला की गरकन वळून मी दोघांच्याकडे पाहिलं. मुलगी हिरमुसली, गप्प बसली. पण इतक्या छोट्या मुलांच्या तोंडी ही भाषा ऐकून मी सर्दच झाले. मंडळी, मुलं मोठ्या माणसांचं वागणं पाहून ऐकून त्याप्रमाणेच बोलत वागत असतात. इतक्या सहजपणे तो ही अशी भाषा वापरतोय म्हणजे त्याच्या कानावर अशी वाक्य नेहमीच पडत असणार. लहान मुलं टीप कागदासारखी असतात. त्यांना असं कर तसं कर असं कितीही सांगितलं तरी ते करतीलच असं नाही. पण घरात कोण बोलतं, कसं वागतं, कसं बोलतं हे मात्र ते पटकन उचलतात, लक्षात ठेवतात आणि तसं वागायला सुरुवात करतात. मंडळी, मोठ्या माणसांना त्यामुळे कायमच लक्षात ठेवायला लागेल आपण कसं वागतोय ते. एकदा शाळेमध्ये नातवाला आणण्यासाठी गेले होते. छोटी छोटी बालगटातील मुलं छोटंसं आपलं दप्तर, पाण्याची बाटली सावरत एकामागे एक बाहेर येत होती. त्यांची भिरभिरती नजर आपल्याला कोण घ्यायला आलंय याची शोध घेत होती. इतक्यात एक छोटा मुलगा दप्तर सावरत खाली वाकला. दाराजवळचं पाय पुसणं त्यांनी नीट केलं. मुलांच्या पावलांनी ते वेडंवाकडं झालं होतं, ते त्यांनी सरळ केलं आणि मग वर्गाच्या बाहेर पडला. त्याची ही कृती त्याच्या घरातल्या लोकांचं प्रतिबिंबच होतं. नक्कीच त्या मुलावरती वस्तू नीट नेटक्या ठेवण्याचे संस्कार झालेले असणार. त्यामुळेच ते वेडंवाकडं पडलेलं पाय पुसणं त्या चार पाच वर्षाच्या मुलाला खटकलं. त्यांनी ते सरळ केलं. <laughs> किती परिणाम होतो मुलांच्यावरती छोट्या छोट्या गोष्टींचा. आमच्या लहानपणी रोज संध्याकाळी शुभम करोती, ते झालं की पाढे म्हणायचे, देवाची आरती करायची, असं सगळं रुटीन होतं. का होतं हे सगळं? मंडळी, रोज रोज तेच ऐकून पाढे पाठ होऊन जायचे. म्हणतात, energy can not be created, can not be destroyed, but can be transferred from one form to another. मग आपण जे काही श्लोक, प्रार्थना याचा उच्चार करतो म्हणजेच आपल्या भोवतालच्या हवेत ती कंपना आपण निर्माण करतो. मग त्या कंपनांचा परिणाम आपल्या शरीरावर, मनावर होणारच ना. साधं विठ्ठलाचा जप केला तर बीपी कमी व्हायला मदत होते म्हणे. ही जिभेची हालचाल मेंदूशी जोडलेली आहे आणि विठ्ठल म्हणताना जिभेच्या स्नायूंची किती जास्तीत जास्त हालचाल होते हे तुम्ही करून पाहिलंच असेल. एकूण काय मंडळी, आपण काय बोलतो याचा परिणाम आपल्यावर तर होतोच होतो, पण आपल्या भोवतालच्या कुटुंबियांवर होतो. त्यातल्या त्यात संस्कारक्षम बालकांच्या वरती तर जास्तच परिणाम होतो. तेव्हा त्यांच्या कानावर शिव्यांचा भडीमार करायचा की अभंगांचा संस्कार करायचा हे आपणच ठरवावं लागेल ना.
नमस्कार मंडळी, मनमोर कार्यक्रम तुम्हाला सगळ्यांना खूप आवडतोय हे तुमच्या लाईक आणि शेअर्सवरनं मला कळतंय. मंडळी, तुम्हाला आवडलेला हा कार्यक्रम फक्त तुमच्यापुरता न ठेवता तुमच्या मित्रमैत्रिणींनाही तुम्ही पाठवा. आणि हो, माझं चॅनल मनमोर सबस्क्राईब करा, म्हणजे पुढचा व्हिडिओ तुम्हाला पटकन मिळेल. धन्यवाद.